लेडीज बाथरुममध्ये डोकावताना एक तरुण रंगेहात पकडला गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुण्यातील विमाननगर परिसरातील कंपनीत ही घटना घडली. महिलांच्या बाथरूममध्ये लपून डोकावून पाहणाऱ्या सफाई कामगाराच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की एक 23 वर्षीय तरुणी ही एका खाजगी कंपनीत नोकरी करते. स्वच्छतेची कामे करणारा अनिल दुकाडे वय 25 वर्ष हा 3 ते 4 महिन्यापासून साफसफाईचे काम करत होता. कंपनीचे कामकाज सुरू असताना तरुणी बाथरूममध्ये गेली होती. त्या बाथरूममधील लाईट बंद होते. या गोष्टीचा गैरफायदा घेऊन अनिल दुकाडे हा बाथरूममध्ये लपून बसला होता. तरुणीने बाथरूममध्ये गेल्यानंतर लाईट चालू केला तेव्हा अनिल दुकाडे हा तिला चोरून डोकावत होता. ही बाब तरुणीच्या लक्षात येताच तिने आरडाओरड केली. या प्रकरणी कंपनीतील कर्मचाऱ्यांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.